नमस्कार मंडळी, तर आज होता शेताकडे जेवण करण्याचा प्लॅन. तर बघा इथं जेवण तयार आहे आणि इथं बघा सगळी जेवणासाठी आता बसलेले आहेत आणि कांदा कापायचं काम सुरू आहे. त्याचबरोबर सगळी हाय करत आहेत आणि खूप सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे शेतात जेवणाचा. तर तुम्ही असा प्लॅन करता काय, कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आम्ही वोटिंगसाठी गावी आलो होतो, तर जेव्हा आम्ही पुण्याला जाणार होतो त्या दिवशीचा हा प्लॅन आहे. आणि छानपैकी असं जेवण घरून बनवून आणलेलं होतं आणि ते छानपैकी असं तयार झालं होतं जेवण. आणि सगळ्यांनी छानपैकी जेवणाचा आस्वाद घेतला. आणि हे बघा छानपैकी असं जेवण घरून तयार केलेलं आहे. तर हे जेवण आमच्या ताईनं बनवलेलं होतं, म्हणजेच ननंदबाईनं बनवलेलं होतं. चला तर हे बघा हे रस्सा आहे, रस्सा दोन प्रकारचे रस्से बनवले होते आणि छानपैकी असं हे जेवण सगळ्यांनी एन्जॉय केलं. तर तुम्हाला दाखवते सगळं जेवण. तर इथं तुम्ही बघू शकता हे बॉयलर चिकन आणि आपली खडकी कोंबडी असते त्याचा हा रस्सा आहे. आणि छानपैकी असं चिकन पण झणझणीत असं कोल्हापूर पद्धतीनं बनवलेलं होतं. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि छानपैकी असा मसाले भातसुद्धा बनवलेला आहे. तर इथं बघा चपात्या कट करण्याचं काम सुरू होतं. चपात्या कट करून घेतलेत आणि आता कांदा लिंबूसुद्धा कट करत आहेत. त्याचबरोबर छानपैकी असं हे जेवण झालेलं होतं. आणि चला तर आता जेवण वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि आम्ही छानपैकी असं खरंच शेतात जेवायला खूप भारी वाटतं. आणि चहूबाजूने सगळी ऊसाची शेती होती आणि जिथं भात लावले होते तर ते भात आता कापणी झालेली आहे. आणि त्या शेतात आम्ही बसलो होतो. तर इथं तुम्ही बघू शकता अशी ही तरटी अंथरून सगळी एका लाईनमध्ये बसलेली आहे. तर ही छोटी मुलं आमच्या घरातली आहेत, तीसुद्धा इथं बसलेली आहेत. तुम्ही बघू शकता सगळी अशी किलबिल किलबिल करत होती आणि छानपैकी सगळ्यांनी जेवण केलं. तर इथं बघा
ही वाटी इथं ठेवायची.
चिकन नको, थांब मी देतो नंतर ना, खात होतो तू. तुला सका आद्या.
तुझा झाला का नाही स्टार्ट कॅमेरा?
साईडला घेते.
भाऊला पत्रावळी दिली. चपाती इकडे.
चपाती द्या ना.
मोडलेली इकडे. आणि मोड मोड चपाती चाप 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 चाप.
आता हे कांदा लिंबू सगळं जेवण वाढून झालेलं आहे आणि सगळी
कमी कर जरा, बाहेर फिरत जा जरा, समुद्रात जाई जा पोहायला.
भाभीच्यातला रसा घेतो.
छानपैकी जेवणार आहेत. चला तर प्लॅन तरी खूप छान होता आणि त्याचबरोबर सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. पर्णा थोडीशी पहिल्यांदा रडत होती, पण नंतर ती छानपैकी असं जेवायला बसली आणि त्याचबरोबर तिनं जेवणसुद्धा छान असं केलं. तर बघा इथं आदू, प्रज्योत, पर्णा आणि ही आहे ईश्वरी, ही आमच्या घरची छोटी मुलं आहेत.
तर इथं बघा त्यांची लुडबुड जेवण सुरू होईपर्यंत सुरूच होती. आणि त्याचबरोबर इकडे ही सगळी बसलेली आहे.
अरे देतो येतो की
यांचंसुद्धा.
हे उचल. हे उचल, मी आणून घेतो वाट
खाणार नाही ते.
तर इथं बघा पर्णाने जेवायला सुरुवात केलेली आहे.
जा की घेऊन तिकडे.
गरम आहे भाजी.
त्यांची हाय ते इकडे तो तिचा व्हिडिओ करा की.
त्या पोरांनी वाट्या नाही
भाजी म्हण बाजूला हो की वाटलं.
नाही आला.
भैया काय रे?
भैयाला बघ काय पाहिजे.
चपाती बघ.
चपाती रे.
बरं रस्सा प्यारे पण ना.
तिला तिखट आवडते.
हात फिरून होतो.
आधी खा तर पर्णा बाकीचं.
तो चतकोर चपाती अजून तुझे अण्णा इकडे बघा जरा होत्या काय ना चतकोर चपाती.
खा की मुला, खायचं सगळी खायला लागल्यात.
आधे झाली तिकडे अर्धी.
हे घे पजा रुमाल तुला नागपूर सगळे पुस.
तुझा हे कुठं आहे, वाटी कुठं आहे?
आणि आता जवळपास सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता तयारी चालू आहे जेवण संपवून सगळं आवरून घरी जायची. तर आम्हाला इथं एक मुंगूससुद्धा दिसलेलं होतं, ते सुद्धा तुम्हाला मी नंतर व्हिडिओ दाखवते. तर बघा हे असं सगळ्यांनी छानपैकी जेवणाचा आस्वाद घेतला.
गेलं मला दिसत नाही.
तर तुम्हाला मी सांगितलं होतं इथं मुंगूस आलेला आहे आणि बघा ते आमच्याकडे बघत होतं, पण त्या आवाजाने असं पळून गेलं. आणि पहिल्यांदा ते आमच्याकडेच बघत होतं, तर ते या उसात पळून गेलेलं आहे. तर आम्हाला लहानपणी सांगायचं की हे मुंगूस बघितल्यानंतर पैसे मिळतात. तर बघा अशा प्रकारे छानपैकी जेवण केलं आणि त्याच्यानंतर तयारी झाली जाण्याची, त्याच्यासाठी सगळ्यांनी आवराआवर केली. तर इथं बघा आवराआवर केलेली आहे आणि चला सगळ्यांनी बाय केलेला आहे. आणि चला तर आता घरी जायची वेळ झाली. चला तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हीसुद्धा असे गावी गेल्यानंतर प्लॅन करता काय, म्हणजे शेतात वगैरे जेवायला जाण्यासाठी, हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करा. Thank you. Video शेवटपर्यंत बघितल्यात.